श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आज आपण आपली नवीन रेसिपी बघूयात. आज आपण बघणार आहोत खडीसाखर आणि बडीशेप ह्याचं पेय, सरबत, ड्रिंक तुम्ही काही म्हणू शकतात. तुम्ही जसं जसं ते बनवाल, त्या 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 गोष्टी ॲड कराल तसं त्याचं नाव पण आपण बदलत जाऊ, ते आपण पुढे बघूयात. आता आपण याच्यासाठी लाग लागणार आहे आपल्याला खडीसाखर आणि बडीशेप. बडीशेप ही खूप गोष्टींनी उपयुक्त आणि युक्त अशी आहे. त्याच्यामध्ये calcium, fiber, iron भरपूर प्रमाणात आहे. अँटीऑक्सिडंटसुद्धा भरपूर आहेत बरं. आणि आपल्या पाचनशक्तीमध्ये सुद्धा, पाच पचनातसुद्धा आपल्याला खूप उपयोगी अशी आहे आणि कॅन्सरसाठी सुद्धा खूप फायदेमंद आहे. आपल्या बॉडीला थंडावा देते. शरीरामध्ये उष्णतेचा दाह झाला असेल तर आपल्याला थंडावा देते. आपण घेणार आहोत खडीसाखर. या खडीसाखरेला खांड असंही म्हणतात. ही खडीसाखर जी आहे, जी अनरिफाईंड शुगर म्हणून पण ओळखली जाते, त्याच्यामध्ये मेडिसिनल व्हॅल्यू खूप जास्त असतात. खडीसाखरेमध्ये एक छोटी छोटी खडीसाखरसुद्धा येते बघा, जी एकसारखी असते, ती मशीनद्वारे केलेली असते आणि केमिकलाइज्ड असते, त्यामुळे ही जास्ती उपयुक्त आपल्याला आहे. आणि पुन्हा ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडावा मिळण्यासाठी खूप ही उपयोगी पडते. आता आपल्याला ही बडीशोप थोडी भाजून घ्यायची आहे, कारण ह्याच्यामध्ये काय मॉइश्चर वगैरे असेल तर आपण ते भाजल्यामुळे कमी होईल आणि आपण जेव्हा ती मिक्सरवर ग्राइंड करू तेव्हा ते व्यवस्थित बारीक ती पावडर होईल. त्यासाठी आपल्याला हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. हे सरबत जे आहे ना ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हणजे अगदी म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांना उपयुक्त असं आहे. म्हणजे कसं बघा, मुलांसाठी कसं आहे, स्मरणशक्तीला खूप फायद्याचं आहे, डोळ्यांची नजर सुधारते, शांत झोप लागते, त्यांची बुद्धिमत्ता वाढते. कारण काय, तुमची शांत झोप झाली ना तर ॲटोमॅटिक तुमचा दुसरा दिवस जो आहे तो खूप एनर्जीने भरलेला असतो. हेच सगळ्या गोष्टी म्हाताऱ्या लोकांसाठी सुद्धा फार फायद्याच्या आहेत. आयर्न आहे, कॅल्शियम आहे, फायबर आहे, त्याच्यामुळे तुमचं पचन सुधारतं. सगळ्यांसाठीच हा उपयुक्त असा गुण आहे. डोळ्यांची नजर सुधारते. तुम्ही हे सरबत म्हणून तुम्ही घ्या, हे पेय म्हणून तुम्ही घ्या, काही याच्यामध्ये ॲड करायची गरज नाही आहे. फक्त आपण जे आता ही पावडर बनवणार आहोत ती पावडर एका पाण्यात मिक्स करून तुम्ही नॉर्मल तुम्ही एक ग्लास जेव्हा पाणी पिता तेव्हा तुम्ही हे घेतलं ना, एकदा जरी घ्या दिवसातनं, खूप तुम्हाला फायदा होणार आहे. आता बघा, आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे थंड करण्यासाठी काढून घेऊयात. चांगलं थंड झालं पाहिजे तेव्हा ते मिक्सरमध्ये आपण टाकू शकतो.
आता बघा, हे छान थंड होत आहे. आता आपण खडीसाखर आपल्या हिशोबाने घेऊयात. बडीशोप घ्यायची आहे आपण जी भाजून घेतलेली थंडगार झालेली, आणि वेलची घ्यायची आहे. आता वेलचीमध्ये सुद्धा ना डायजेशन पॉवर खूप चांगली असते, रिलॅक्स वाटतं, एकदम रिफ्रेशिंग असं फील होतं आणि आपला हार्ट हार्टचं हेल्थसुद्धा खूप छान होतं. हे असं आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला काचेची बरणी लागणार आहे, छोटंसं जार असेल तरी चालेल, फक्त हवा बंद असला पाहिजे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही आपली गार झालेली बडीशोप घेऊयात. त्याच्यात आपल्याला हवं तितकी खडीसाखर घालायची. शक्यतो तुम्ही एक कप जर बडीशोप घेतली असेल तुम्ही एक कप खडीसाखर घ्या. तुम्ही आप तुम्हाला थोडं जास्त आणखीन गोड हवं असेल तुम्ही तसंही घेऊ शकता. याच्यात तुम्ही थोडं मीठ पण घालायचं असेल तुम्ही घालू शकता, किंवा तुम्ही आता नुसती ही पावडर बनवून ठेवा आणि मीठ तुम्ही वरून घाला. आपण आता वेलची घालणार आहोत. वेलचीसुद्धा हलकी भाजलेली आहे, जेणेकरून ती सालासकट आपण वाटली ना की त्याचा एक छान स्वाद लागतो. आता आपण हे बारीक करून घेऊयात. बघा, ही अशी एक पावडर आपली तयार झालेली आहे. व्यवस्थित सगळं बारीक झालं आहे, पण तरी ओबडधोबड आहेच ही पावडर. आता आपल्याला हिला गाळून घ्यावं लागेल चाळणीने, तेव्हा त्याची छान बारीक अशी पावडर खाली येईल आणि वरचं ओबडधोबड जे आहे ते वर राहील. आपण ह्या चाळणीनं ही पूर्ण पावडर चाळून घेऊयात. छान असं एकजीव झालेलं आहे मिश्रण. आता मी जेव्हा वाटली ना, जसं मिक्सरचं भांडं मी उघडलं, इतका छान अरोमा आला, एकदम वातावरण जसं रिफ्रेशिंग झालं एकदम. असं आपण चाळून घेऊयात आणि बघा चाळल्यावर कशी वरती त्याचं एक ओबडधोबडपणा आलेला आहे. खाली एकदम छान आपली बारीक अशी फाईन पावडर तयार झाली आहे. आणि आता हे आपण पुन्हा मिश्रण मिक्सरमध्ये घालूयात आणि पुन्हा वाटून घेऊयात. <clears throat> आता आपलं सगळं हे मिश्रण आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण एका हवाबंद बरणीत भरायचं आहे. जर का चाळणीनं चाळल्यावर हे मिश्रण फार कमी प्रमाणात वरती उरलं असेल, चाळणीमध्ये उरलं असेल ना, तर तुम्ही पुन्हा वाटायची गरज नाही आहे, कारण ते वाटलं पण जाणार नाही आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. तुम्ही हे मुखवास म्हणून पण खाऊ शकतात किंवा तुम्ही सुपारी वगैरे करणार असाल त्याच्यात तुम्ही ते घालू शकतात. आता हे आपण एका छान आपल्या जारमध्ये भरून घेतलेलं आहे, जेणेकरून हे हवाबंद आहे, जेणे त्याने काय होईल की आपल्याला तो वास जो आहे, जो एक त्याचं फ्रेशनेस आहे ती जाणार नाही. आता आपण हे सरबत कसं बनवायचं ते बघूयात. एक ते दीड चमचा आपण एका ग्लासमध्ये घेणार आहोत ह्या पावडरचा. असे आपण दोन ग्लास रेडी करून घेऊयात. तुम्हाला मी एका ग्लासमध्ये साधं सरबत करून दाखवणार आहे आणि एका ग्लासमध्ये जरा थोडंसं छान असं त्याला नवीन आपण पद्धतीनं करूयात.
आता तुम्हाला ह्याच्यामध्ये माठातलं पाणी घालायचं असेल, फ्रीजमधलं पाणी घालायचं असेल, तुम्ही कुठलेही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. सध्या बघा पाऊस पडतो आहे, रोज संध्याकाळ झाली की पाऊस पडतो. आमच्याकडे तर नक्कीच रोजच पाऊस पडतो. सध्या संध्याकाळचं वातावरण खूप गार असतं. तुम्ही सकाळी घेत असाल तुम्ही गार पाणी घाला, संध्याकाळी घेत असाल माठातलं पाणी घाला किंवा माठातलं पाणी घाला आणि बर्फ घाला, तुम्ही कसंही तुम्ही घेऊ शकता. मी तर आता माठातलं पाणी घेतलेलं आहे आणि आता वरून बर्फ घालणार आहे. चांगलं तर आपण ढवळून घेऊयात व्यवस्थित. आता हे मिक्सर आपण मिक्सर आपण जेव्हा कालवतोय ना, बघा थोडे थोडे वरती असे पार्टिकल्स आलेले तुम्हाला दिसतात का? ते तुम्हाला जर असे आवडत असेल ना, तुम्ही असंही ते पिऊ शकतात, छानच लागतं ते. पण ज्याला नको असेल, ज्याला प्रॉपर एक सरबत हवं असेल, तुम्ही हे कालवून सगळं एका पातेल्यात तुम्ही कालवा, पाण्यामध्ये सगळं हे मिश्रण कालवा आणि मग तुम्ही ते गाळणीनं पूर्ण पुन्हा गाळून घेऊ शकतात. आता हे एक आपला जो एक नॉर्मल ग्लास आहे तो तयार झाला आहे. त्याच्यामध्ये आपण फक्त मिश्रण आणि पाणी घातलं आहे, बर्फ घातला आहे. आता आपण हा दुसरा ग्लास जो बनवतो आहे ना, त्याच्यामध्ये आपण काळं मीठ घातलं आहे, मीठ घातलं आहे, साधं मीठ घातलं आहे, लिंबाचा रस घालतो आहे आणि याच्यात थोडी आपण जिरे पावडर पण घालूयात, ज्याने तुम्हाला याची चव एकदम छान एन्हान्स होऊन येईल, अशी उठून येईल तुमची छान चव. हे सगळ्या तुम्ही मिश्रण घातल्यावर ना तुम्हाला त्याचं एक अजून फ्रेशनेस जाणवेल. आणि जर आता याला आणखीन जर का तुम्हाला फॅन्सी बनवायचं असेल तर तुम्ही एका ग्लासमध्ये एक ते दीड चमचा तुम्ही हे आपले बनवलेली पावडर घ्या, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास थोडं पाणी घाला, लिंबू घाला, काळं मीठ घाला, थोडं साधं मीठ घाला, जिरे पावडर घाला, पुदिना घाला आणि वरून थोडा सोडा घाला. बघा ह्याची आणखीन एक वेगळी चव येईल आणि तुम्ही त्याला एक ड्रिंक म्हणून सुद्धा म्हणू शकतात. नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. उन्हातनं आलात बाहेरून, तुम्हाला खूप गरम होतं आहे, शांत वाटत नाही आहे, तुम्ही हे ड्रिंक पिऊन बघा, तुम्हाला खूप शांत वाटेल आणि तुम्हाला खूप फरक पडल्यासारखं वाटेल. नक्की करून बघा आणि कसं झालं आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवर्जून तुमच्या तुम्ही तुमच्या काही आयडिया असतील तर मला नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळे माझे व्हिडिओ आवर्जून बघतात, त्यामुळे सगळ्यांना खूप खूप मनापासून सगळ्यांची मी आभारी आहे.